हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी राहाता तालुका गट शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेच्या मार्गदर्शनाखाली राहाता तालुका माध्यमिक शिक्षक संघ यांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलंय. गणेशोत्सव व मोहरमच्या सणासाठी पंचवीस तारखेला पगार व्हावेत आणि इतर मागण्यांचे निवेदन यावेळी विस्तार अधिकारी श्री सर्जेराव घोडके यांनी स्वीकारत वरिष्ठांना आपल्या भावना कळवल्या जातील असं आश्वासनही दिलंय. यावेळी तालुका अध्यक्ष श्री प्रमोद तोरणे, मार्गदर्शक सर्जेराव मते, शिक्षकेतर नेते राजू पठाण, भागवत आरणे, सुलतान शेख, गमे डीबी, राजकुमार साळवे, सुधाकर साळुंके, राजेंद्र निकाळे, चांगदेव लोहकरे, अजिंक्य गायकवाड, नंदू जाधव, राजेंद्र कोहकडे, सोपान चोळके, डी एम वसावे, देविदास मेढे, सोपानराव बेंद्रे, बाळासाहेब बर्डे, रहाणे, किशोर जाधव, सुरेश वाबळे इत्यादी शिक्षक कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहाता.